दरम्यान ठाकरे ब्रँड हा लोकांनी बनवलाय असं उद्धव ठाकरे म्हणाले, तर ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी आलेले पुसले गेले असं सुद्धा बोलायला उद्धव ठाकरे विसरले नाहीये. Shivsena एकच होती आणि ती आपलीच आहे असं सुद्धा ठणकावून उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलाखतीतून सांगितलंय. Shivsena नाव दुसऱ्याला देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला नाही असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलाखतीत म्हटलंय.
ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने त्यांना पुसून टाकलं.
हम्म. पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
आता ते मी कसं सांगू, ते आम्ही ते ते आम्ही कसं आम्ही ते आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे.
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आता ज्या आज तर माझ्याकडे काहीच नाही आहे, तरीसुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात, बोलायला येतात, जे काही घडतंय त्याच्याबद्दल संताप व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात.
हम्म.
आणि म्हणूनच हा जो काही ठाकरे ब्रँड म्हणा, हा आम्ही नाही बनवलेला, हा लोकांनी स्वीकारलेला आहे.
ही जी Shivsena आहे उद्धव साहेब, जी शिव आहे, पण अमित शहा, निवडणूक आयोग यांनी अधिकृतपणे जी Shivsena दुसऱ्यांच्या हातात दिली आहे, ते अशा प्रकारे Shivsena भाजपात कशा प्रकारे विलीन करू शकतात?
कुठली ही आमची शिव, आपली आहे तीच Shivsena, दुसरी Shivsena नाहीच आहे. नाही, शेवटी त्यांना असं
म्हणजे हे शिवसेनेचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न आहे का?
हो, पण ते संपवू शकत नाहीत ना.
हम्म.
इतके वर्ष होऊनही जनतेला ते माझ्यापासून तोडू शकत नाहीत, हेच तर त्यांचं दुःख आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आता शेवटचा पर्याय तोच आहे. त्या धोंड्याला हा पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाहीये, तो चिन्ह तुम्ही काढून घेऊ शकता. जर लोकशाही पद्धतीमध्ये आम्ही काही वेडवाकडं वागलो असेल, ज्याला करप्ट प्रॅक्टिस म्हणतात त्याला, पण संविधानानुसार असेल किंवा इतर काही गोष्टीनुसार असेल, त्याच्यात जर आम्ही चूक केलेली नसेल तर ते आमचं चिन्हही काढू शकत नाही. मतांची टक्केवारी वगैरे हा जे काय असेल ते त्या चिन्हापुरतं आहे, पण नाव नाही देऊ शकत.
पण धोंड्याने पण धोंड्याने हे केलं ना,
त्याच्यामुळे ते नाही, त्या त्या धोंड्याने ते बेकायदेशीर केले. त्या धोंड्यानी त्या धोंड्याला Shivsena नाव दुसऱ्याला देताच येणार येत नाही ना, तो त्याच्या अधिकारच्या बाहेरच आहे. पण त्या धोंड्याला शेंदूर फासणारे दिल्लीत बसलेत म्हणून चालतंय.
कारण एक धोंड्या गेला आणि दुसरा धोंड्या त्या खुर्चीवर बसलाय आणि तरी तो निर्णय बदलायला तयार नाही.
हा, पण ते लोक नाही ऐकणार त्यांचं.
हा.
शेवटी चो चोरीचा माल जो आहे, आता तुम्ही चोरून मतं मिळवलीत आणि त्याच्यावरती जर का मर्दुमकी गाजवत असाल तर चोर तो चोरच आहे.